ते नेहमी आंदोलने, शेतकऱ्यांचे प्रश्न, गोरगरिबांसाठी मदत असो किंवा आरोग्यसेवा असो, ते नेहमी मदतीसाठी धावून येतात. मी गोष्ट करीत आहे युवा नेतृत्व प्रकाश भिसे यांचं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे कोण आहेत प्रकाश भिसे. नमस्कार मंडळी, Youthमध्ये आपलं स्वागत आहे. प्रकाश भिसे सर्वात आधी भाजपचे जिल्हा सचिव होते. मात्र विशेष सहकार्य न मिळाल्याने त्यांनी स्वतःची संस्था सारथी फाउंडेशन स्थापन केली. या माध्यमातून त्यांनी गोरगरिबांसाठी मोफत आरोग्य उपचार, शेतकऱ्यांसाठी मदत असे विविध कामे ते करत राहतात. जनतेसाठी असलेली तळमळ आणि विकासाचे धोरण लक्षात घेऊन ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले. जळगाव जामोद मतदारसंघामध्ये भाजपकडून 4 टर्म निवडून आलेले आमदार डॉक्टर संजय कुटे हे निवडणूक लढत आहेत, तर दुसरीकडे काँग्रेसच्या डॉक्टर स्वाती वाकेकर निवडणूक लढत आहेत. अशा प्रस्थापितांच्या लढाईमध्ये अपक्ष उमेदवार युवा नेतृत्व प्रकाश भिसे रिंगणात उतरले आहेत. स्थानिक पत्रकारांच्या माहितीनुसार ठेकेदारांचा आमदार आणि घराणेशाही असलेली काँग्रेस यांना कंटाळून जनता त्यांच्यासोबत आहे असं वक्तव्य प्रकाश भिसे यांनी केलं. येणाऱ्या 23 तारखेच्या निकालामध्ये कळेलच कोण मारणार बाजी म्हणून. तर पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.